चालू आहे. कुणीतरी आदिवासीचं अस्तित्व संपवायचं.
काय सांगाल, आजचा जो मोर्चा आहे त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी ठरवून घेतलेलं आहे की यांना थोडं थोडं तुकड्यात करून तोडायचं.
आज आम्ही इथे जो आलेलो आहोत ते आमच्या आदिवासीवरती खूप अत्याचार व्हायला लागलेले आहेत.
आज जो चिरागनगरचा मुद्दा आहे, अक्षरशः काल जो प्रकरण झालेलं आहे, डोळ्यातून पाणी आलेलं आहे, घरातून सगळ्या झोपून गेले, लहान लहान बाळ आहेत, त्याच्या महिला आहेत.
पुरं देशामध्ये सांगितलं तरी चालेल, खूप अत्याचार चालू आहेत. आणि काल आपल्या चिराग नगरमध्ये आदिवासी लोकांचं आमच्या घरं तोडून टाकली, तिथल्या बांधवांना बेघर केलेलं आहे.
हा, खऱ्या अर्थाने ती महिला नाहीये, ती नोकरी करायला दोन पैसे कमवायला आलेली आहे. तिला या जातीची ह्याच्यात काहीच जाणीव नाही, माणुसकीची जाणीव नाही.
त्याच्या संदर्भात आम्ही मोर्चा काढलेला आहे. आजचं सरकार ह्या ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये, देशामध्ये अं, आपलं एस आर ए तुमचं क्लस्टर योजना राबवण्याचा प्रयत्न करतोय आणि राबवत आहे.
महिला ज्या आहेत त्यांनी त्यांचे पाय पडले की आजचा दिवस या माणूस राहिलेला नाही, आपण तिला जेवायची नाही. ह्याच्या पुढे जर आपल्या गावात कोण सर्वे करायला आलाय, हा, तर त्याला जाब आपण विचारायचं, उभा सुद्धा करायचं नाही.
तर तिथं एका गाव तोडून एका साईडला सगळं तुमचं गाव बसवलं जाईल दोन चार बिल्डिंग मध्ये आणि बाकीची जमीन जी आहे ती विकणार.
पण हे त्यांचे धोरणं जे आहेत ते चालूच राहणार. याच्यासाठी आपण सतर्क झालं पाहिजे. बघा, आपल्या घरावरती जर कुठल्या प्रकारचा अडचण येते, काय बाधा येते, यासाठी आपण स्वतः जागरूक झालं पाहिजे.
बिल्डर कोण आहे आणि कोण त्या ठिकाणी काम
बिल्डरचं सांगता येणार नाही, पण सरकारचेच बिल्डर आहेत आणि ते बिल्डर हे सगळं काम करणार आहेत.
कोणी आपल्याला काहीतरी करून दे, याला बळी पडू नका. आपल्या घराचं अस्तित्व आहे, घराला मला टिकवायचं आहे, परंतु घरामध्ये माझं कुटुंब आहे.
पण आजच्या घडीला ह्या ठाण्यामध्ये जे लोक आहेत त्यांना नळ पाणी मिळत नाही, लाईट मिळत नाही, पार्किंगची जागा नाही, ना रस्ता नाही, ना कचरा टाकायची व्यवस्था, अशी परिस्थिती सगळी निर्माण झालेली आहे.
आज ते घर तोडलं तर माझं कुटुंब कुठं पडेल? रस्त्यावर उघडं पडेल. आज चिरागनगरमध्ये त्या प्रकारे झालेला आहे. हे पुन्हा होऊ नये याच्यासाठी आपण एकत्रित जागरूक राहणं गरजेचं आहे.
आणि त्याच्यातनं आज तुम्ही परत जे हे एस आर ए आणि क्लस्टर मधून एक गाव बाजूला करणार आहे आणि बाकी जमीन विकणार आहे, म्हणजे तीन पट्टीनी संख्या वाढवणार आहात.
जर आपण जागलो नाही तर हे प्रत्येकावरती लाभत राहणार. आज येऊर मधला आपला आदिवासी बांधव आहे, त्याची साफसफाई करू नये, त्याचा रस्ता घर तोडलेला आहे, काही न्यायाधीश गेलेला आहे, पोलीस स्टेशनला गेलेला आहे, तरी त्याची जो नाव काहीतरी दिसले नाही, घर ते तोडलं गेलं.
आजच्या घडीला लोकांना पाणी मिळत नाही आणि हे सगळी सुविधा मिळत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आजच्या घडीला जो आपल्या देशामधून आपल्याकडे नोकरी धंद्यासाठी वर्ग येतो, आज क्लस्टर आणि योजना ही याच्यासाठी आहे की गा-, अतिक्रमण होऊ नये, सुख सुंदर ठाणे दिसायला हवं.
त्याच प्रकारे आपल्याकडे एक दादा आहे, ती तुझी जमीन कब्जा केलेली आहे. आपण एक ताकद ठेवायची, एक ताकद आपण आणि ज्याने अतिक्रमण केले त्याला आपल्या ताकद ठेवायची, आपण ठेवायची, म्हणजे आपण जायचं आणि त्याला अडवायचं काम आपण करायचं.
पण जो बाहेरून कर्मचारी येणार आहेत काम करण्यासाठी त्यांच्यासाठी काय व्यवस्था करत नाहीत. ते जो आज जो काम करून रस्त्यावर झोपणार आहे तो कुठेतरी झोपडी बांधणार आहे, म्हणजे शेवटी कुठेतरी अतिक्रमण होणार आहे.
आमची जागा आहे, आमची जमीन आहे, इथे आपलं अस्तित्व आहे.
तर याचं नियोजन काय आहे हे सरकार सांगू शकत नाही.
आज आपल्या इथं पिढ्या गेलेल्या आहेत, आम्ही सहजासहजी तुम्हाला जमीन देणार नाही, हे आपण स्वतः समजून घेतलं पाहिजे.
आजच्या घडीला कुठे पाण्याच्या प्रश्नासाठी डॅम म्हणजे धरण बांधण्याची कुठे व्यवस्था दिसत नाही असं आमच्या निदर्शनात येतो.
जमिनीची आमची नाव जोडलेली आहे. आज तुम्हाला इथे उचलणार, प्रत्येक घेऊन टाकणार, हा तुम्हाला बिल्डिंग निर्माण करणार, तुम्हाला जमणार आहे का बिल्डिंग?
आणि आमच्या आदिवासींवरती अन्याय ह्यापुढे आम्ही सहन करणार नाही.
ती जमणार आहे का?
आमच्या आदिवासीवरती अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही इथं सरकारला विनंती करतोय की आम-,
गरजेचं आहे. माझी चार भिंतीची झोपडी जी आहे ती कधी संपणार नाही, मी इथून पुढे जाणार नाही.
सरकारकडून काय मागणी आहे?
आमच्या आमची
ज्याला जायचं असेल तो जाईल,
आमच्या सर-
सरकारकडून एवढीच मागणी असेल की जे काही आमची लोक आदिवासी पाड्यांमध्ये राहतात परंपरा, आता जिथे आम्ही राहतो तिथे आमची चौथी चौथी पिढी आहे आणि येऊर भाग गेला वाघळी सर्वांची इथे चौथी पिढी आहे.
आदिवासी इथून सोडून जाणार नाही, माझी जमीन मी सोडून जाणार नाही आणि लोकांचा तो मुद्दा होणार नाही. कारण आदिवासी ऐकून घेणार त्या
आमची सरकार हीच निवेदन असेल की जिथे आम्ही तिथेच आम्हाला असू द्या, आमचं त्यांनी कुठं स्थळ नाही केलं पाहिजे.
एकत्र आले आणि आज यशस्वी झालेला आहे. आपण आज नियोजन सुद्धा केलेलं आहे. नियोजन काय?